तो रामाचा फोटो पण दाखव ना उलटून.
हां, तसं नाही,
तेच तर मेन आहे.
निमंत्रण आहे. इथे जरी 11:30 वेळ असली ना तरी 9 पर्यंत तिथे पोहोचायचं आहे.
हो हो, त्यांनी दिले सूचना दिल्या.
ते सांगितलंय ना सगळं. तुम्ही जर तिथे कसं जाणार आहात ते जरा योगेशशी किंवा मी नंबर देतोय अजय, हां पाठवलेले आहेत ना.
मी योगेशना तिकीटं पाठवली आहेत.
तर
हे असं
19ला रात्री.
समजा तुम्हाला तिथे स्थानिक वाहन करायचं असेल तर त्याच्यासाठी हा
असं घ्या ना ते.
हां, बस.
पास आहे.
हे दाखवू का? उघडून दाखवू?
हा, हे दाखवा.
हे दाखवा ना उघडून.
हे असं.
अविनाश कुठून ये.
रामलल्लांनी बोलवलेलं आहे. जन्म सफल झाल्यासारखं वाटतंय आणि जाणार आहे, दर्शनाला जाणार आहे, कार्यक्रमाला जाणार आहे, तिथला आनंद लुटणार आहे आणि आपल्या सगळ्यांच्या भावना त्याच मी घेऊन तिथे रामचरणी समर्पित करणार आहे. तेव्हा खूप धन्य वाटतंय. आपण जे पेरत आलो आहेत ते कुठेतरी रुजतंय याचा विश्वास येतोय आणि असंच सतत निस्वार्थ पद्धतीने पेरत राहायचं जोपर्यंत क्षमता आहे तोपर्यंत. हा विश्वास यामुळे दृढ झाला आहे. 40 नाही 50 वर्ष, आज माझं वय 70 आहे. लहान असतापासून आईवडिलांनी याचे धडे दिलेले आहेत, शाळेनी हे संस्कार केलेले आहेत. कॉलेजमध्ये आल्यावर आणखी विस्तार झालेला आहे. आकाशवाणी पुणे केंद्राची मी ए ग्रेड आर्टिस्ट होते आणि त्यामुळे आकाशवाणीवर अनेकविध विषयांवर, जेणेकरून सर्वांनाच अशा प्रकारचं प्रबोधन मिळेल, मुलांना उत्साह वाढेल, प्रेरणा मिळेल, अशा प्रकारचे कार्यक्रम एक शिक्षिका असल्यामुळे मी पहिल्यापासून करत आलेली आहे. त्यामुळे या क्षेत्राशी जोडलेली पहिल्यापासून आहे. संघाचं वातावरण माहेरी आणि सासरी आल्यावर तर आणखीन घट्ट नाळ जोडली गेली, कारण माझे यजमान
आहे आहे मी.
<laughs> मधुकर फडके ते बाल स्वयंसेवक, म्हणजे तेव्हापासून राष्ट्रीय स्वयंसेवक संघाशी घर आमचं जोडलेलं आहे. आणीबाणीच्या काळामध्ये खूप सासरच्यांनी यातना सहन केलेल्या आहेत आणि आम्ही दोघंही, मी आणि माझे यजमान, हे वनवासी कल्याण आश्रम ही जी आपली परिवारातली संस्था आहे त्या संस्थेचे पूर्णवेळ कार्यकर्ते म्हणून नोकरीतून बिनपगारी रजा काढून 3 वर्ष या कल्याण आश्रमाच्या कामासाठी कळवण तालुक्यामध्ये कनाशी केंद्रावर राहिलो होतो. आणि तेव्हा मुलींचं वसतिगृह सुरू करणं, मुलांचं वसतिगृह होतं त्याचा विस्तार करणं आणि महिलांना आत्मनिर्भर, आजचा हा शब्द आहे, त्या काळातही महिलांना सक्षम करण्यासाठी म्हणून आम्ही बाहेर पडलो होतो. आणि ते काम 3 वर्ष करताना आणखीन आमच्या कक्षा रुंदावल्या आणि कशा प्रकारे आपण काम दूरदराजपर्यंत पोहोचवायला पाहिजे हे लक्षात आलं.
शैक्षणिक संस्थेवरती मी संचालिका म्हणून पण काम करत असल्यामुळे एखादी संस्था उभारायची कशी, तिचं काम, त्याचं नियोजन कसं करायचं, व्यवस्थापन कसं करायचं याचा अनुभव मला मिळत होता त्या शैक्षणिक संस्थेवरतीच. त्याचा उपयोग झाला आणि 2013 साली जेव्हा आम्ही कल्याणमध्ये आलो, मुलगा, सून, नातू हे तिघंजणं सह आम्ही, मुलगा म्हणाला एकट्यांनी नाही राहायचं, आपण एकत्रच राहायचं आहे. त्यावेळी मग कल्याणमध्ये आल्यावरती श्री गुरुकुलम न्यास या नावानी आपल्या सनातन वैदिक संस्कृतीची जी परंपरा आहे, जी ग्रंथसंपदा आहे, त्या सगळ्याचा विस्तार करायचा, ते सर्वांपर्यंत पोहोचवायचं या हेतूनी हा न्यास, श्री गुरुकुलम न्यास हा मी स्थापन केला. आणि आज ह्याचे 40 शिक्षक निस्वार्थ आणि निःशुल्क पद्धतीने काम करत आहेत. कुठल्याही प्रकारचं मानधन, अगदी प्रवास खर्चसुद्धा घेण्यासाठी कोणीही तयार नसतात. 4 जिल्ह्यांमध्ये या संस्थेचं आमचं काम चालतं. ठाणे जिल्हा आहे, रायगड जिल्हा आहे, पालघर जिल्हा आणि नाशिक जिल्हा, अशा 4 जिल्ह्यांमध्ये या श्री गुरुकुलम न्यासाचा कार्यविस्तार आहे. आणि शेकडो कार्यकर्ते अशाच भावनेने प्रेरित होऊन श्रीमद भगवद्गीता हा आम्ही मूळ ग्रंथ धरलेला आहे की जो घेऊन सर्वांपर्यंत पोहोचायचं. पण ग्रामीण भागामध्ये थेट श्रीमद भगवद्गीता म्हटलं आणि शिकायला या म्हटलं तर त्यांच्या व्यवधानामधून त्यांना वेळ देणं अवघड आहे. आणि म्हणून मग आम्ही त्या ग्रामीण भागामध्ये शिरताना पंचगव्य आधारित उत्पादनाचं जे केंद्रीय मंत्रालय आहे आपलं MSME मंत्रालय, त्यांच्यामार्फत प्रशिक्षण वर्ग घेतले जातात. त्या प्रशिक्षण वर्गामध्ये आमच्या 4 प्रशिक्षणार्थींना आम्ही पाठवलं होतं आणि त्यांच्यामार्फत आता ते ऑथेंटिक प्रशिक्षण घेऊ शकणार प्रतिनिधी म्हणून आम्हाला तयार मिळालेले आहेत. त्यांच्या माध्यमातून आम्ही ग्रामीण भागामध्ये पोहोचणार आहोत. जाणार भगवद्गीता घेऊनच, पण या माध्यमातून त्यांना स्वयंसिद्ध करत असताना हा प्रयत्न करणार.